अजून संपूच नाही असं वाटत.
आवडला तुम्हाला? एन्जॉय केला? तुम्हाला कसं वाटलं काकू? छान झालं. कसं वाटलं?
खूपच छान झाला आणि गेम्स खूप छान अरेंज केले दोन्ही पण.
ओके, thank you. तुम्हाला कसा वाटला कार्यक्रम? कसा होता एक्सपिरियन्स? तुम्हाला कसा वाटला कार्यक्रम?
एकदम मस्त.
आवडला?
छान वाटलं, आम्ही फ्रेश झालो पुन्हा एकदा.
Okay, good.
अस्तित्वात होतं ते सध्या ह्या भागात आहे. आपली संस्कृती अतिउच्च दर्जाची संस्कृती असून ही सिंधू खोऱ्यामध्ये, सरस्वती खोऱ्यामध्ये आणि
की भारतातले सगळे लोक इथे पाश्चिमात्य होऊन गेले आहेत. ॲक्च्युअली तसं नाही आहे. हे मी सगळ्यांना सांगते, त्यावेळेस लोकांना वाटतं की असं कसं.
घरापासून किती दूर आहे तिथं?
चालत म्हणलं तर 10 मिनिट आहे.
अच्छा, ओके. ही पुण्यात त्यांची ओळख निघालेली आहे आणि आता हे एकमेकांच्या संपर्कात राहतील पुण्यात गेल्यानंतर. कसं वाटलं तुम्हाला कार्यक्रम, त्याच्याबद्दल पण सांगा.
कार्यक्रम मस्त आणि कसा माहिती का, या कार्यक्रमामुळे खरंच अरेंज करण्याची वैशिष्ट्य कौतुक आहे, कारण 10 किती मेंबर होते, 10च मेंबर होते, पण त्यामध्ये सुद्धा मजा आली.
Thank you, thank you.
पुण्याचं एक वैशिष्ट्य असं की दरवर्षी तिथे पावसाळ्यामध्ये खडकवासला धरण भरतो आणि ते भरलं की तिथलं पाणी ते गावामध्ये सोडतात आणि तो भिडे पूल वगैरे सगळा हमखास पाण्याखाली जातो. तर पुण्यात एका पुणेकराला मुंबईतल्या एकाने विचारलं, तुम्ही कुठे राहता? मग आत्तापर्यंत आम्ही पुण्यात राहायचो, आता पाण्यात राहतो.
Original action.
Simple इथे, इथे आणि इथे.
हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी Varsha Dhekane तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हे माझे सासू सासरे आहेत. कॅन्ससमध्ये महाराष्ट्र मंडळ आम्हाला भेटायला आलेल्या आमच्या पालकांसाठी एक इतका छान प्लॅटफॉर्म देतात की त्याच्यामध्ये ज्येष्ठांचा मेळावा, सगळे मग आलेले पालक एकमेकांना भेटतात, ते पुढे चालून एकमेकांशी कॉन्टॅक्टही ठेवतात, संपर्कात येतात आणि इथे असताना सुद्धा त्यांच्यासाठी ते काहीतरी एक टाइमपास असायला हवा, त्यांचे स्वतःचे सुद्धा मित्रमैत्रिणी असावेत, म्हणून हा एक छोटासा प्रयत्न आहे. तर तिथे मी माझ्या सासू सासऱ्यांना घेऊन आलेली आहे आणि त्यांचा काय एक्सपिरियन्स असणार आहे तो मी व्हिडिओच्या शेवटी ॲड करणारच आहे. चला तर मग बघूया.
अल्पसा परिचय.
येस, अल्पसा परिचय.
एक छोटीशी मुलाखत.
करेक्ट. <laughs> पाळता चहा, बिस्किटं आणि ज्यांची एकमेकांबरोबर अगोदरच ओळख होती त्यांच्या गप्पा आणि पिकलेली खसखस अशी कार्यक्रमाची सुरुवात झाली. काही कारणास्तव हा ज्येष्ठांचा मेळावा यावर्षी थोडासा उशिरा झाला, त्यामुळे बरेच पालक भारतात निघून गेले होते. तरीही जेवढे काका काकू इथं जमले होते तेवढ्यांनी या कार्यक्रमाची अशी रंगत वाढवली होती, मजाच आली. तुम्ही बघालच पुढे व्हिडिओमध्ये.
तर इथे आम्ही ना चायनीज विस्पर, म्हणजे मराठीतून काय तर कानगोष्टी. या सगळ्या काका काकूंनी लहानपणी हा गेम नक्कीच खेळला असेल, पण आज चायनीज विस्परच्या नावाखाली तो परत खेळणार होते.
मन आकाशाचे व्हावे, सूर हृदयातूनच यावे. मन आकाशाचे व्हावे, सूर हृदयातूनच यावे. रुसल्या गाली कळी खुलावी, पडते फूल धरावे. मन आकाशाचे व्हावे, सूर हृदयातूनच यावे. बोल अबोलीचे घेऊन ओठी, गावे सुरेल गाणे अव्यक्तासाठी. गावे सुरेल गाणे अव्यक्तासाठी. बोल अबोलीचे घेऊन ओठी, थरथरणाऱ्या हाताना, थरथरणाऱ्या हाताना प्रेमाचे स्पर्श मिळावे. मन आकाशाचे व्हावे, सूर हृदयातूनच यावे.
मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? दान घेता नाही झोळी हवी रिकामी, भरता भरता थोडी पुन्हा वाढलेली. आपण फक्त घेताना लाजायचं नसतं. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की
Original original action.
हे एवढंच होतं सिम्पल. इथे, इथे आणि इथे एवढंच होतं. इथपर्यंत आलं.
या संपूर्ण कार्यक्रमाची धुरा माझी मैत्रीण नम्रता बर्वे हिनेच सांभाळली होती. चायनीज विस्पर बरोबरच हौजीसारखा गेम सुद्धा हे काका काकू खेळले.
आणि 62 झाली. First row.
Yes.
पहिली रो गेलेली आहे. टाळ्या.
सगळ्यांची तर एक पटकन एक 1-1.5 मिनिटात प्रत्येकाने आपापली ओळख सांगूया. नाव आणि गाव, कुठून आलाय, इथे कोणाकडे आलाय जर.
या सगळ्यांनी जेव्हा त्यांची ओळख करून दिली तेव्हा हे लक्षात आलं की इतकी साधी दिसणारी माणसं किती उच्च विद्याविभूषित आहेत आणि किती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पारंगत आहेत. पण तत्पूर्वी महाराष्ट्र मंडळाचे प्रेसिडेंट स्वप्नील देशपांडे आणि विशाल गुजर या दोघांनी केलेल्या कविता ऐकूया.
नमस्कार, मी स्वप्नील देशपांडे. मी यावर्षी महाराष्ट्र मंडळाचा अध्यक्ष आहे. हा कार्यक्रम जेव्हापासून करायचा जेव्हा ठरला तेव्हापासून माझ्या डोक्यात काही ओळी अशा येत होत्या आणि आज दुपारी अक्षरशः म्हणजे इथे येण्याआधी मी म्हटलं ठीक आहे, लिहून काढू आपण जशा जमतील तशा. तर मी एक छोटीशी कविता लिहिली या कार्यक्रमासाठी, ती बघूया तुम्हाला आवडते का.
अरे वा.
साधीच आहे, कवितेला खूप साहित्यिक मूल्य वगैरे असं काही नाहीये. आपल्या सहज ज्या ओळी सुचल्या त्या मी लिहून काढल्या.
काकू आता तुला एक्झाम मध्ये ग्रेड देतील.
तेच म्हणलं, दिग्गज लोक आहेत इकडे.
हा.
वय झालं वय झालं म्हणू नका कोणी, वय झालं वय झालं म्हणू नका कोणी, ओठावरती अजून आहेत अल्लड ओली गाणी, ओठावरती अजून आहेत अल्लड ओली गाणी, गाणं गात गात आलो आजवर इतक्या दूर, गाणं गात गात आलो आजवर इतक्या दूर, जीवन गाणे गात राहिलो लावून सच्चा सूर, जीवन गाणे गात राहिलो लावून सच्चा सूर, हसत खेळत गाणं म्हणत माणसं जोडत राहायचं, हसत खेळत गाणं म्हणत माणसं जोडत राहायचं, आठवणींच्या रिमझिम सरीत कधी निवांत भिजायचं, आनंदाचे चार क्षण जमेल तेव्हा वेचायचे, आनंदाचे चार क्षण जमेल तेव्हा वेचायचे, खूप केली उद्याची चिंता आता आजचे गाणे गायचे, खूप केली उद्याची चिंता आता आजचे गाणे गायचे. आणि शेवट असा आहे की अमृताचा होऊन येवो आयुष्याचा प्रत्येक क्षण, अमृताचा होऊन येवो आयुष्याचा प्रत्येक क्षण, एकच मागणे देवापाशी तेजोमय होवो जीवन, एकच मागणे देवापाशी तेजोमय होवो.
हा, तर कवी शीर्षक आहे सहप्रवासी. जीवन प्रवासात मिळतात अनेक सोबती, जीवन प्रवासात मिळतात अनेक सोबती, काही समविचारी तर काही भिन्न. कोणाला हवी असते सोबत विचारांची, कोणाला हवी असते सोबत विचारांची, तर कोणाला आधाराची. सुरू होतात संवाद, म्हणजे अगदी आपण शेजारी बसल्यानंतर किंवा कॅब ड्रायव्हर चालवतोय किंवा आपण आता इथे भेटलोय तर सुरू होतात संवाद. सुरू होतात संवाद इकडच्या तिकडच्या गप्पांनी, कळू लागतात माणसे त्यांच्या विचारांनी. आधी वाटते की काय याचे नाते, आधी वाटते की काय याचे नाते, की आहे फक्त प्रवासापुरते, का आहे काही धागे दोरे विधात्याने विणलेले. बोलणे हळूहळू मग पुढे सरकत जाते, धबधब्याप्रमाणे ओसंडून वाहू लागते. कधी होतात मग छान छान गप्पा गमतीच्या, कधी होतात गप्पा छान छान गमतीच्या, तर कधी होतात धीर गंभीर राजकारणाच्या. प्रत्येक विषयाला विषय असा गुंफत जातो, प्रत्येक विषयाला विषय गुंफत जातो, जणू काही कोळी आपले जाळे सुंदर जाळे विणू पाहतो.
वेळ मग हळूहळू कापरासारखी उडून जाते. वेळ मग कापरासारखी उडत असते आणि चर्चांना मात्र खूप असे उधाण आलेले असते. होते अलगद जवळीक अशी आणि डोकावतात मनातल्या खोलवरच्या गाभाऱ्यातील काही नाजूक विषय. मग त्या विषयांना फुलपाखरासारखी अलगद उडू द्यावे. कधी त्याने आपले गुपित सांगावे आणि कधी आपण आपले गुपित सांगावे. या अशा बोलण्याला काहीतरी अर्थ आहे का नाही हे कधी न शोधावे. असेल जरी सोबत थोडा काही काळ, असेल काही सोबत थोडा काही काळ, तरी आनंदाने ते क्षण जरूर टिपावे. कोण जाणे होऊ परत सहप्रवासी, या आशेने स्मितहास्य करून निरोपाचे शब्द बोलावे. हा असा सहप्रवास मला काहीतरी खुणावतो आहे. हा असा सहप्रवास मला काहीतरी खुणावतो आहे. असेल सोबत अल्प जरी, असेल सोबत अल्प जरी, मी त्याने सुखावतो आहे, मी त्याने सुखावतो आहे.
मुंबईचा, मूळचा मुंबईचा. इथे माझी मुलगी राहते ऋचा बापट म्हणून, तिच्याकडे आलेलो आहे.
मी सुधाकर कुलकर्णी. इथे परिगंधा निरगुडकर आणि अंबर निरगुडकर यांच्याकडे मी आलेलो आहे. ती माझी मुलगी आहे. मी पुण्याला राहतो. मी पेशाने शिक्षक होतो. मला वेगवेगळे छंद आहेत, त्याच्यामध्ये चेस म्हणजे मी प्रावीण्य मिळवलेलं आहे, व्हॉलीबॉलमध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे, बॅडमिंटन मी खेळतो आणि गायनाची आवड आहे, हार्मोनियम तबला वाजवतो मी.
अरे वा वा.
यामध्ये इथे असल्यामुळे आपल्या या महाराष्ट्र मंडळाच्या लोकांनी जे आता आपल्याला एकत्र बोलवलं आणि त्यामुळे त्यांनी परिश्रम घेतले, फार मोठं कौतुकास्पद आहे. मला छान वाटलं हे की यामुळे निदान आपण इथे येतो, आपल्या पाहुण्यांच्याकडे राहतो, मुलांच्याकडे राहतो, येऊन जातो, पण आपले या एकमेकांच्या मध्ये या प्रकारे ओळख करून देणं म्हणजे हा प्रोग्राम जो केला तो कौतुकास्पद आहे असं मला वाटतं.
मी मृदुला कुलकर्णी, परिगंधाची आई आहे आणि मी पण पुण्यालाच असते. आम्ही दोघंही व्यवसायाने शिक्षक होतो. आता रिटायर होऊन 17 वर्ष झाली.
मी मधुकर रामचंद्र ढेकणे, धामणगावकर, जिल्हा सोलापूर. माझं शिक्षण पुण्याला 72 ते 74 डेक्कन महाविद्यालयाच्या पुरातत्व खात्यामध्ये पुराण संशोधन खाते पूर्ण पदवी घेऊन मी बाहेर पडल्यानंतर त्यानंतर पुराण संशोधन खात्यामध्ये श्रेणी 2चा अधिकारी म्हणून अजंठा वेरूळला सुरुवात केली आणि 32 वर्षा प्रदीर्घ सेवेनंतर 2009ला मी ह्या खात्यातून सेवानिवृत्त झालो. माझा संपूर्ण भारत देश फिरून झालेला आहे. श्रीनगरपासून ते कन्याकुमारीपर्यंत, कलकत्त्यापासून ते बॉम्बेपर्यंत सगळा माझा पूर्ण भारत फिरून झाल्यानंतर 2015ला मी माझा थोरला चिरंजीव सचिन मधुकर ढेकणे, तेव्हा तो पीटर, माझी सून वर्षा सचिन ढेकणे, सध्या ते आता इथं ओव्हर पार्कमध्ये राहतात आणि त्यांच्याकडे मी दुसऱ्यांदा अमेरिकेमध्ये येतो आहे. आणि मी पूर्ण देश फिरून झाल्यानंतर ही माझी अमेरिकेची दुसरा दौरा आहे. आता मी सध्या सेवानिवृत्त होऊन मला जवळजवळ 15 वर्षे पूर्ण झालेले आहे आणि त्याच्यामुळं आता मला फुरसत. ही चांगला हे स्तुत्य कार्यक्रम आहे. ह्या स्तुत्य कार्यक्रम सगळे लोक एकमेकाचे विचार देवाणघेवाण, संस्कृती विचार देवाणघेवाण, रीतिरिवाज, परंपरा भारतामध्ये ज्या आहेत त्याच परंपरा पाश्चिमात्य देशामध्ये आहे. इसवी सनाच्या दुसऱ्या शतकापासून जेव्हा वास्तुशास्त्र सुरू झालं, लाकडी वास्तुशास्त्र, ते पाश्चिमात्य देशामध्ये नंतर पूर्णत्वास आलं. सध्या पाश्चिमात्य देशामध्ये लाकडाच्या घरं वगैरे तयार केलं आहे. हे पूर्वी इसवी सन पूर्व 3000 वर्षापूर्वी सिंधू संस्कृती अस्तित्वात होतं, ते सध्या ह्या भागात आहे. आपली संस्कृती अतिउच्च दर्जाची संस्कृती असून ही सिंधू खोऱ्यामध्ये, सरस्वती खोऱ्यामध्ये, आणि ती संस्कृती सिंधू संस्कृती खोऱ्यामध्ये नाही तर गोदावरीच्या खोऱ्यापर्यंत पोहोचली होती. 1981 साली मला गोदावरीच्या खोऱ्यामध्ये लेट हरप्पन म्हणजे सुवर्ण नंतरच्या काळात हरप्पन पॉटरी सापडली आहे. त्याच्यामुळं ह्या गोष्टीला मला खूप आनंद वाटतो आणि लोकांमध्ये मिसळून आपले विचार त्यांनी व्यक्त करावे, लोकांचे विचार ऐकूयात, एकमेक मिसळून जावं. सुसंवादामुळे आपल्या संस्कृतीची वाढ होते, विचार देवाणघेवाण होते, हे माझं स्वतःचं मत आहे.
नमस्कार, मी प्रसाद उर्फ परशुराम शुक्ल. मी टोपण नावाने प्रसाद म्हणूनच सगळीकडे, फक्त परशुराम माझं ऑन पेपर नाव आहे. मी भारतामध्ये नॅशनल केमिकल लॅबोरेटरीमध्ये तिथं सायंटिस्ट होतो. तर मी केमिस्ट्रीमध्ये PhD केली. मी आधी अमेरिकेत पहिल्यांदा 1985 साली आलो, तेव्हा मेरीलँडमध्ये US department of agriculture तिथं होतो. आणि नंतर मग बरेच वर्ष इथल्या मोठमोठ्या कंपनीबरोबर रिसर्च प्रोजेक्ट केली. एक मुख्य म्हणजे प्रोक्टर अँड गॅम्बल. तर प्रोक्टर अँड गॅम्बलची मी 2-3 प्रोजेक्ट्स केली. तर आपण सगळेजण तुम्ही वॉशिंग मशीनमध्ये जे डाउनी वापरत असाल त्याच्यामध्ये की फॅब्रिक सॉफ्टनर, तर त्याच्यामधल्या ज्या परफ्यूम कॅप्सूल्स आहेत, मायक्रो कॅप्सूल्स, तर त्या मी डेव्हलप केलेल्या आहेत आणि त्या आता त्यांनी नंतर मार्केटमध्ये आणल्या.
हं, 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 हं. ओह वॉव!
नंतर शेरविन विलियम्स कंपनी, त्यांच्याबरोबर पण काम केलं आहे पेंटच्या ह्याच्यामध्ये. आणि नंतर 2017मध्ये मी रिटायर झालो आणि नंतर मग इथं आल्यानंतर कॅलिफोर्नियामधल्या एका कंपनीने मला जॉब ऑफर केला. मग तिथं मी एक 2 ते 3 वर्ष तिथं कन्सल्टंट म्हणून काम केलं कॅलिफोर्नियामध्ये रिव्हर साईडला आणि आता पूर्णपणे थांबवलं आहे, कारण की आता आम्हाला बरंच काही हिंडायचं आहे. मध्ये कोविड होतं, त्यामुळे काही शक्य झालं नाही आणि मला गाण्याची खूप आवड आहे, त्यामुळे बाकीचे आपल्या इथले जो ग्रुप आहे, त्यामुळे इथं आल्यानंतर मराठी मंडळाची ओळख झाली आणि मराठी मंडळाचं इथलं काम खूपच छान आहे. छान कार्यक्रममध्ये तो वारीचा कार्यक्रम झाला, तो पण एक सुंदर, म्हणजे आम्हाला अगदी म्हणजे तिकडं महाराष्ट्रात राहून कधी वारीबरोबर जायचा प्रसंग आला नाही, चान्स मिळाला नाही रादर, पण इथं येऊन तो चान्स मिळाला, त्याच्याबद्दल मराठी मंडळाचं पण खूप त्याच्याबद्दल आभार व्यक्त करतो.
मी दीपा शुक्ल. मी मूळची पुण्याची आहे, पण इथे माझा मुलगा अनिरुद्ध शुक्ल राहतो, तर त्याच्याकडे आम्ही येत असतो आणि मुलगी ह्युस्टनला राहत असते, त्यामुळे दोघंही इथे असल्यामुळे जास्त आम्ही इथे राहत असतो. पण इथे आम्हाला खूप छान वाटतं, कारण आमचा इथे एक वाचन ग्रुप आहे, त्याच्यात सगळ्याजणी मैत्रिणी आहेत, वाचन वेगवेगळ्या प्रकारचं होतं, मराठी मंडळ आहे, त्यामुळे इथले प्रोग्रॅम आम्ही अटेंड करत असतो. गाणी पण छान सगळ्यांचे प्रोग्रॅम असतात, स्वप्नील वगैरे त्यांचं गाणं तर आम्ही नेहमी कुठेही असलं तरी जात जातो. स्नेहल छान गाते.
स्नेहल.
पुन्हा नाटकसुद्धा मस्त केलं यावेळेला, संशय कल्लोळ, ते अटेंड केलं. तर त्यामुळे तसं थोडंसं इकडेही छान वाटतं. अगदी पुणे हे करतोय, मिस करतोय असं वाटत नाही, इथेही छान. आणि हे असे प्रोग्रॅम अरेंज करत असतात, त्यामुळे सगळ्यांच्या भेटी होत असतात, खूप छान वाटतं. आणि तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद, कारण तुम्ही हे असे प्रोग्रॅम अरेंज करत असता.
मी मेधा लिमये. आम्ही पुण्यात सनसिटीला राहतो. पल्लवी आणि उदयन आपटे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेत, ते माझे मुलगी आणि जावई. माझी धाकटी मुलगी स्वित्झर्लंडला असते, स्नेहल म्हणून. तीन नातवंड आहेत. आणि मला साहित्याची आवड आहे. एक कविता संग्रह प्रकाशित केला आहे. संस्कृत घेऊन मी BA झाले आणि MEd केलं.
मी मोहन उर्फ भगवान अनंत लिमये, सांगली बँकेमध्ये मॅनेजर होतो आणि माझंही जाणं अमेरिकेलाही असतंच, त्याचप्रमाणे धाकट्या मुलीकडं स्वित्झर्लंडलाही दोनदा तीनदा आम्ही जाऊन आलेलो आहे आणि आता आम्ही पुण्यामध्ये राहतो. मलाही संगीताची पुष्कळ आवड आहे. खूप मी संगीत ऐकलेलं आहे, अजूनही ऐकतो, पण आता जाणं येणं जरा अवघड पडतं पुण्यामध्ये, त्यामुळं घरच्या घरीच CD cassette काय त्याच्यावरनं ऐकतो. आपल्या महाराष्ट्र मंडळाला इथल्या शुभेच्छा आणि त्यांचं खूपच छान काम करता.
सगळ्यांना नमस्कार.
मी अंजली खरे, नागपूरचे आहे आम्ही आणि मी संत साहित्यामध्ये MA PhD केलं आहे आणि विशेषत्वाने संत साहित्याची मला फार आवड असल्यामुळे त्याचा अभ्यासही आपोआपच होतो, तसा माझा अभ्यासही त्यामुळे झाला. रामायण नंतर सगळं संत वाङ्मय म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचे सगळे ग्रंथ, आणखीन तुकाराम महाराजांचे अभंग आणि गुलाबराव महाराजांचं साहित्य, या सगळ्यांवरती मी प्रवचनांसाठी जात असते. रामायणासाठी सुद्धा 9-9 दिवस प्रवचन असतात. तर असं मी तिथे भारतामध्ये करत असते. आणि BA आणि MA या वर्गांना मी 10 वर्ष शिकवलं. तर असा माझा हे आहे, म्हणजे साहित्य क्षेत्राची अतिशय आवडही म्हणजे आवडी आणि गोडी अशी एकत्र आलेली आहे ती, त्यामुळे मग तो सगळा आनंदाचाच भाग होऊन जातो. आणि इथे सुद्धा आल्यानंतर मला सगळे भारतात आता सहाव्यांदा मी इथे आली आहे, भारतात सगळे विचारतात 6 महिने करमतं का हो तुम्हाला, एवढे दिवस बोर नाही होत का? तर मी त्यांना सांगितलं की असं नाही आहे. आपल्याला जे तिथे जे दृश्य डोळ्यापुढे उभं असतं की भारतातले सगळे लोक इथे पाश्चिमात्य होऊन गेले आहेत, ॲक्च्युअली तसं नाही आहे. हे मी सगळ्यांना सांगते. त्यावेळेस लोकांना वाटतं की असं कसं, म्हणजे म्हटलं मराठी मंडळ आहे. गेल्या वर्षीसुद्धा मी इथल्या मराठी मंडळामध्ये असा जो कार्यक्रम होता गेट टुगेदरचा ज्येष्ठांचा, त्यालाही आली होती आणि बाकीच्याही कार्यक्रमांना गेल्या वर्षी आणि ह्या वर्षीही इथे जे आपण ट्रिपला गेलो त्याची जी होती ती आहे, नाटक आहे किंवा इथे जे सगळे कार्यक्रम होतात किंवा देवळामध्ये जे कार्यक्रम होतात त्याबद्दल सांगितल्यानंतर तर सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं की इथे भागवतसुद्धा झालं देवळात, याचंसुद्धा खूप सगळ्यांना कौतुक वाटलं. आणि इथले जे लोक आहेत आपले मराठी लोक, ते आपलं मराठी पण जपून ठेवण्याकडे प्रयत्न करतात, कारण की इथे मराठी शिकवल्या जातं मुलांना सुद्धा. हा सुद्धा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. कारण काय की मराठी सुटेल हे स्वाभाविक आहे, म्हणजे खरं सांगायचं म्हणजे, कारण की दैनंदिन जीवनामध्ये इंग्लिश मुलांना शिकावं लागतं किंवा ते येत नॅचरली येणारच आहे त्यांना, पण घरामध्ये मराठी बोलून आणि ते मराठी टिकवणं आणि अशा मराठी कार्यक्रमांना मुलांना नेणं, या सगळ्याच गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. आणि त्या मला असं वाटतं की इथे काही प्रमाणात तर दिसतात, सर्वच प्रमाणात आता नाही आहे पण तरीसुद्धा आहे. आणि मराठी मंडळ खूप एकत्रितपणे आणि चांगले कार्यक्रम घेतात, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद. त्यामध्ये इथे माझा मुलगा आहे श्रीरंग खरे आणि आम्ही नागपूरचे आहे, सून भोपाळची आहे संयुक्ता खरे. तर त्यांनी इथे HSSचं काम सुरू केलं आहे आणि दर शुक्रवारी त्याची शाखा असते. आणि हे नॅशनल लेवलचा आपला RSS आहे आणि हे HSS international लेवलचा आहे. आणि खूप चांगले विचार एकमेकांशी आदानप्रदान त्यानिमित्ताने होतात. आणि इथली दुसरी महत्त्वाची गोष्ट ती मी तिथे जाऊन आवर्जून सगळ्यांना सांगते की इथे कौटुंबिक शाखा असते.
आपल्या इथे संघ वेगळा आणि समिती वेगळी अशी सिस्टीम आहे. तिथे फक्त पुरुषच जातात आणि इकडे बायका जातात. पण इथे मात्र कौटुंबिक असल्यामुळे मुलांना सुद्धा त्या संस्कारांमध्ये राहता येतं दर आठवड्याला. कारण आपण करत असलो कितीही चांगलं तरी आपल्यासोबत अजून आहेत लोक, हा आनंद वेगळा असतो आणि त्याचा प्रभाव पण वेगळा असतो. घरी एखाद्याला सांगितलं की तू असं कर किंवा तसं कर, तर मुलं आईवडिलांचं ऐकणार नाही. पण ज्यावेळेस तिथे येतात आणि शाखेमध्ये देशभक्तीपर गाणी म्हणतात किंवा तिथे संस्कार एक वाक्य असतं त्यांचं रोज एक संस्कृत, त्याचा परिणाम खूप चांगला होतो मुलांवर. त्यामुळे ते दोघेही जण त्या कामामध्ये आहेत.
मी प्रभा मधुकर ढेकणे. मी सध्या सचिन आणि वर्षा यांच्या, माझी सूनबाई येते, यांच्याकडे आलेले. आणि मी काही नाही, माझं 1977ला पॉलिटिक्समधून BA झालेले, पण मी काहीच काम केलं नाही. मी आपलं गृहिणी म्हणून घरातच आहे.
नाही, ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे.
आणि फक्त मुलांना, 3 मुलं आहेत मला, तिन्ही मुलांना शिकवले. मोठा सचिन आहे, 2 नंबरचा डॉक्टर आहे रेडिओलॉजिस्ट पुण्यामध्ये, आणि तिसरा पण तो IT इंजिनियरच आहे, बेंगलोरला असतो. बाकी एवढंच, बाकी जास्त काही केले नाही, फक्त एवढंच आहे.
मी अनघा देवळे, बहुतेकांना माहीत असेल. या कोणी ग्रंथवाचन आमचा जो ग्रुप आहे त्याचे उल्लेख करायचा राहिला तर तो मी करते.
हो, मी नाही केला.
बाकीचे तर नाही, सगळ्यांना जनरलच, पण त्यामुळे ह्या माझ्या मैत्रिणी आहेत या दोघी तिघी इथल्या, आणि अजून तुम्ही पण येऊ शकता. आणि फक्त बायकाच नाही, पुरुषांना पण निमंत्रण आहे. आम्ही दुपारी ग्रंथवाचन करतो सोमवार गुरुवार 1:30 ते 3:30. तर त्यामुळे यांची जास्त ओळख झाली आहे म्हणजे, आणि खूप बरं वाटलं त्या आल्या सगळ्यांना. तर मी आत्ता गेल्या वर्षीच रिटायर झाले आणि मला या माझ्या बाकीच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये खूप हवं होता वेळ, तो भरपूर देते मी. सध्या आराम पण करते, पण ह्या ॲक्टिव्हिटीज करते. विशेषतः संगीत आणि अध्यात्म या दोन्ही गोष्टी मला आवडतात आणि त्याच्यामध्ये जेवढं काही करता येईल तेवढं करते. आणि व्यायाम म्हणजे बिईंग ऑक्युपेशनल थेरपिस्ट असल्यामुळे मला तो पण दृष्टिकोन आहे की आपलं शरीर पण कसं चांगलं ठेवावं, सो that आपण काम करू शकतो कुठलंही दुसऱ्यांना मदत करण्याचं मुख्य म्हणजे. तो माझा खूप यातून हेतू असतो की सगळ्यांना मदत जेवढी होईल आपल्याकडून तेवढी होईल तेवढी करूया. आणि सगळे छंद जोपासायचे, सगळे ग्रेट ग्रेट, ही सगळी एकसे बडकर एक माणसं आहेत आणि त्यांच्याकडून खूप शिकायलाही मिळतं. आणि खूप असे तुमच्यासारखे पोटेन्शियली काय म्हणू क्रिएटिव्ह लोक खूप आहेत. ही समोरच एवढी जी उभी आहे ती सगळी, त्यामुळे खूप मजा वाटते. रिटायर झाले तरी मी इतकी बिझी असते की खरोखर वेळ नसतो मला. सगळ्यांना मजा वाटते, घरच्यांना नवल वाटतं की
Retired but not tired. Retired but not tired असं आहे.
never tired, always ready to do something. तर छान वाटतं.
या सर्व ज्येष्ठांच्या चेहऱ्यावरती आलेलं निरागस हास्य हीच आमच्यासाठी कौतुकाची थाप होती आणि अनेक आशीर्वादही होते. हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. बराच मोठा आहे, पण पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.